या पद्धतीनं जेव्हा आपण मिरची, मीठ, साखर, कोथिंबीर, खोबरं हे एकत्र असं चुरडून घेतो त्यावेळेला कोशिंबिरीत आपण जर असं खोबरं घातलं तर त्या कोशिंबिरीची लज्जत आणखीन जास्त वाढते. व्यवस्थित चुरडून घेतल्यामुळे संपूर्ण पदार्थाला याची चव खूप छान लागते. खोबऱ्यातला रस रिलीज व्हायला मदत होते आणि त्यातला कच्चेपणा कमी व्हायला मदत होते. अशा पद्धतीनं करून बघा. कोशिंबिरीमध्ये नुसतंच खोबरं, मीठ, तिखट घालण्यापेक्षा अशा पद्धतीनं चुरडून लावून बघा. कोशिंबिरीची लज्जत वाढलेला अनुभव घ्या. हा व्हिडिओ पूर्णपणे बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.